बाळासाहेब शेळके यांची फाळके पाटील सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड. चेअरमन शिवाजीराव फाळके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या स्वर्गवासी बळवंतराव फाळके पाटील सहकारी सोसायटी कोरेगावच्या व्हाईस चेअरमन पदासाठी झालेल्या निवडणुकीत बाळासाहेब शेळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बाळासाहेब शेळके यांना सर्व सदस्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. यावेळी सोसायटीमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवाजीराव फाळके, विक्रमसिंग परदेशी, बाळासाहेब शेळके, निळकंठ मुरकुटे, संपत काळे, एकनाथ गलांडे, भाऊसाहेब अडसूळ, संपत गोयकर, भाऊसाहेब हजारे, पप्पू फाळके, यशांजली शेळके, बबनसिंग परदेशी, गंगासिंग परदेशी, दहिपाल परदेशी, यशवंत खरात, संजय शेळके, राजकवर शेळके, नवनाथ भिसे, विष्णू पिसे, दादा खरात, दादा काळे आदी उपस्थित होते. या बिनविरोध निवडीबद्दल बाळासाहेब शेळके यांनी विश्वास दाखवल्याबद्दल सर्व संचालकांचे आभार मानले व सोसायटीच्या संचालकांना विश्वासात घेत सर्व शेतकऱ्यांना सहकार्याचं आवाहन केले. निवडीबद्दल बाळासाहेब शेळके यांचा फेटा बांधून श्रीफळ देत आरोग्य कुटुंबियांच्या वतीनं कोरेश्वर वेलनेस सेंटरचे संचालक विनोद खाटेर व सरस्वती खाटेर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच निवडीबद्दल सर्व स्तरातून, विशेष म्हणजे शेतकरी वर्गातून मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. UDAYVARTA NEWS, Karjat तालुका प्रतिनिधी सचिन परदेशी.